नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या बारा ऑगस्टला जय भवानी माता यात्रेनिमित्त जुना व पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान पर्व सव्वीसवं संपन्न होत आहे. मौजे दहिवडी भावनवाडी येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एक हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये एकाहत्तर हजार रुपये. तसेच पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. तसेच या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपलं शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, मोठं आणि नामांकित मैदान आहे. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. यातले मित्रांनो पैरे शंभर टक्के काही पैरे फिक्स होण्याची सुद्धा शक्यता आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. आता झालेल्या श्रावण केसरी चौधरवाडी मैदानात एक नंबरची मानकरी ठरलेली अखंड महाराष्ट्राला वेळ लावणारी जोडी वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो अजित शेठ जगताप यांचा कारुंडे एक्सप्रेस ओरिजिनल हिंदकेसरी चिक्या. हा जोड जेव्हा जेव्हा एकत्र आलाय तेव्हा डोळ्याचा पारणं फेडणारा वेग आपला बघायला भेटला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला या मैदानामध्ये पुन्हा एकदा हात जोड पालताना दिसू शकतो. दोन्हीसुद्धा मालक दिलदार आहेत, त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी मैदानामध्ये मित्रांनो जास्त मैदानामध्ये हात जोड दिसेल, कारण या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा एक टॉप आणि संभावित पैरा येणाऱ्या मैदानामध्ये आपला मित्रांनो नक्की दिसू. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. गुरुशिष्यांचीच मित्रांनो ही जोडी बोलता येईल. आणि जेव्हा जेव्हा हा जोड पाडलाय तेव्हा तेव्हा हा जोड टॉप पाडलाय. मागच्या काही मैदानामध्ये कॉकटेलचे हार होत आहे, परंतु पुन्हा एकदा आपल्या गुरुसोबत मथुरसोबत एका जोट्यात हा जोड आला तर नक्कीच हा जोड गुलाल घेऊ शकतो. आणि मित्रांनो गुलाल घेईल, कारण मित्रांनो तुफान स्पीड लागतो. कॉकटेलसुद्धा मागच्या दोन तीन मैदानात मित्रांनो पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये परत आला आहे. त्याच्यामुळे या जोडीला बघताना अखंड महाराष्ट्राला खूप आनंद होईल. आणि मित्रांनो हाच एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला दिसण्याची शक्यता आहे. जवळजवळ हा पायरा फिक्स आहे या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. पुढील संभावित आणि टॉपची जोडी तुम्ही बघताय पेडगाव हिंदकेसरी दोन हजार पंचवीसची एक नंबरची जोडी ओरिजिनल हिंदकेसरी जोडी शिरसवडीची रायफल आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी हरण्या. मित्रांनो हा जोडा आपल्याला या मैदानामध्ये दिसण्याची खूप शक्यता आहे आणि तुफान असा स्पीड लागतो या जोडीला. जेव्हा जेव्हा मोठे मैदान होतात तेव्हा तेव्हा या जोडीचं नियोजन आपलं दिसून येतंच. आणि बारा तारखेच्या मैदानाला हरणे आपलं शंभर टक्के दिसणार आहे. स्वतः दादांना मी फोन केला होता, हेमंतांनी सांगितलं आहे की हरणे या मैदानासाठी येणार आहे आणि टॉपचं स्पायर आहे. त्याच्यामुळे मित्रांनो शिरसवडीचे रायफल आणि हरण्या ही एवन जोडी आपलं या बारा तारखेच्या मैदानामध्ये दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय. चालू सीझनमध्ये सध्या टॉपचा नंदी टॉपमध्ये पळणारा अमित शेठ भाडले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या आपला दिसू शकतो शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत. याच्या आधी जोडी पाळले तेव्हा या जोडीने मला वाटतं एकदाच पळले आणि एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं.
त्याच्यामुळे हा पायरा आपला नक्कीच या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये दिसण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा जेव्हा यापुढे देखील हा जोड पळेल तेव्हा तेव्हा या जोडीला स्पीड लागेलच, कारण पाखऱ्या सुद्धा आदतपासून मैदानात गाजवतोय आणि मित्रांनो चिमण्या तर चालू सीझनमध्ये ज्या मैदानात जातोय त्या मैदानात एक नंबर करतोय. त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला येणाऱ्या दहिवडी मैदानामध्ये नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव. चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेणारा तांडव आपला दिसू शकतो. मिलिंद शेठ पाटील यांचा बिंजोडमध्ये आणि घाटावरती सुद्धा टॉपमध्ये पळणारा आणि घाटावरती जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा गुलाल पडू देत नाही असा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा चालू सीझनचा बादशाह भुंगाडॉन भुंगा आणि तांडव हा एक संभावित पायरा आपला येत्या दहिवडी मैदानात दिसू शकतो. तुफानाचा मित्रांनो स्पीड लागतो या सुद्धा गाडीला आणि खरंच टॉपचा जोड आहे. जर हा जोड पाळला तर तुफानाचा स्पीड लागेल. दोन्हीसुद्धा नंदी दोन्ही खांदे फिट पळतात, त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला दहिवडी मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि त्यांचाच घरचा साज कंदूरचा राजा सध्या ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मित्रांनो टॉपमध्ये पळतो आणि राजा आदत असून मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये एक नंबर करतोय. तुफानाचा चांगला असा पळ आहे राजाचा आणि आपल्या मागच्या दोन तीन मैदानांमध्ये आपण बघायला गेलो तर हा घरचा साज उर्मिलाताई टॉपचं मैदान असलं तरीसुद्धा मित्रांनो हा घरचा साज आपला भरपूर मैदानामध्ये दिसतोय. त्याच्यामुळे पुन्हा एकदाच हा घरचा साज आपला येणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदानात दिसू शकतो, कारण तुफान असा स्पीड आहे. मागचा महाराष्ट्र केसरीचा किताबसुद्धा या जोडीने जिंकला आहे आणि हाच जोड आपला येणाऱ्या दहिवडी महाराष्ट्र केसरी मैदानात पुन्हा एकदा दिसू शकतो. हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे आणि खरंच मित्रांनो तुफान असा स्पीड लागतो या घरच्या साजला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो बावधानकरांचा लक्षा. ही एक टॉप आणि एवन जोडी आपला येणाऱ्या दहिवडी मैदानामध्ये नक्कीच दिसू शकते. दोन्हीसुद्धा पुणे जिल्ह्यातील मातब्बर नंदी आहेत आणि चालू चा चांगल्या चांगल्या टॉप मैदानांमध्ये बादल असू द्या किंवा लक्ष असू द्या गुलाल घेतातच. त्याच्यामुळे हा सुद्धा जोड जर एका जोटात आला तर चांगला असं स्पीड आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा आपला दिसू शकतो विठ्ठल नानांच्या तेजासोबत. सुरुवातीला नानांनी आणि अजय शेटने तेजाची जेव्हा खरेदी केली होती तेव्हा पहिल्यांदाच घरनिकीच्या राजासोबत पळाला होता आणि या जोडीने गुलाल घेतला होता. थोडा राजाची सुद्धा मागच्या एक दोन मैदानामध्ये हार होत आहे आणि तेजाची सुद्धा हार होत आहे. हे नंदी एकत्र येऊन येणाऱ्या दहिवडी मैदानामध्ये हा जर पायरा झाला तर नक्कीच हा जोड गुलाल घेईल, कारण राजासुद्धा राजा आहे, कधी कोणत्या मैदानात कमबॅक करेल हे सांगू नाही शकत. राजाचा अंदाज कोणच लावू नाही शकत, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा आणि प्रत्येक सीझनला टॉपमध्ये राहणारा, गुलाल घेणारा असा मानगरकरांचा वादळ या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि वादळ आपला नक्की कोणासोबत कोणासोबत दिसू शकतो तर दोन हजार पंचवीसचा ओरिजिनल कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न आणि वादळ ही एवन जोडी आपला या मैदानात दिसू शकते, दहिवडी मैदानात दिसू शकते. तुफान असं स्पीड लागेल कारण स्वराजसुद्धा फुल फॉर्मला आहे. मागच्या एक दोन मैदानात सेमीला हार झाली, परंतु लवकरच कमबॅक करेल. टॉपचा नंदी आहे, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या दहिवडी मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. आत्ता ज्या नंदीची चर्चा आहे सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात एक अकरा हिंद केसरी बकासूर सोबत, तर आत्ताच झालेल्या मामा वाचे केसरी मैदानामध्ये महान भारत केसरी हरण्यासोबत एक नंबर करणारा कार्तिक, आदत किंग कार्तिक आणि कळंबीचा शंभू हा एवन जोड आपल्याला या दहिवडीच्या मैदानात पळताना दिसू शकतो. खूप चर्चेमध्ये आला आहे, ब आधीसुद्धा चर्चेमध्ये होता, परंतु बकासूर आणि हरण्यासोबत आता पळाला आहे तर अजून ट्रेंडिंगला बैल आला आहे. त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या नंदींसोबत दिसेल. वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू आणि कार्तिक हा सुद्धा एक संभावित पायरा मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, घरचा साज या बारा तारखेच्या मैदानात आपला पळताना दिसू शकतो, तो म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका अकरा हिंद केसरी बकासूर आणि आता मोहिल शेठ धुमाळ यांच्याच नावावरती मित्रांनो आपला विराट विराट नाशिक नाशिक एक्सप्रेस विराट आपला पळताना दिसतो. आणि विराटसुद्धा मित्रांनो आत्ता गुलालामध्ये आहे मागच्या काही मैदानांमध्ये आणि बकासूरसोबत मित्रांनो अजून चांगला पळतो, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओ घेऊन मी नेहमी येत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.